बऱ्याच ॲस्ट्रॉलॉजीच्या ऑफिसला आलेल्या ना एक छोट्या 20-21 वर्षाच्या पोरी असतात आणि कुंडली जुळवायला आणतात आणि सांगतात की मला लव्ह मॅरेज करायचं, तर हे योग्य कसं होईल? म्हणजे थोडी समजदारी आहे त्यांच्यामध्ये की कुंडली बघून गुणच जुळवतील असं नाही आहे, पण आमचं पुढे लव्ह मॅरेज करायचे तर कसं राहील? म्हणजे ठीक आहे, त्या फार मोठ्या नाही आहे आणि छोट्या पण नाही आहे. आणि एवढी समजदारी दाखवली किंवा पळून जायच्या आधी किंवा रजिस्टर करण्याच्या आधी निदान विचारायला तरी आलं. मग बऱ्याच वेळेस सांगितलं की बाळांनो, तुमच्या घरी माहिती आहे का? तुझ्या आईवडिलांना, त्याच्या आईवडिलांना नाही, त्यांना नाही माहिती आणि त्यांना एक्सेप्ट नाही होणार आहे. म्हणजे थोड्या समजदार आणि थोडासा हट्ट असा आहे. आणि मग त्यांचं तिथं म्हणणं असतं की मग तुमचा विरोध काय? मी म्हणते नका ना करू. तर तुमचा विरोध काय? तर माझा विरोध काय, मी त्याचं उत्तर तुम्हाला देते. तुम्ही ना खूप मॅच्युअर्ड झाले आणि सेम जर तुमचं करिअर असेल किंवा तुम्ही डॉक्टरच आहे आणि डॉक्टरनी डॉक्टरशी लग्न केलं तर मी त्याला लव्ह मॅरेज म्हणतच नाही, मी त्याला करिअर मॅरेज म्हणते. किंवा बिझनेसच्या हिशोबाने पुढं आपण दोघं सोबत राहून एखादा उद्योग चांगला सुरू करू शकतो किंवा कंपनी सुरू करतो. अशा वेळेस तुम्ही लव्ह मॅरेज करत असेल ना बच्चांनो, एकदम उत्तम आहे. आणि त्याच्यात दोघं घरचे सहभागी असेल तर अतिउत्तम आहे. पण ना दोन्ही घरचे जेव्हा सहभागी नसताना सगळ्यात जास्त हाडहाड त्याच्यात तुमची दोघांची पण होते. कारण ना मुलीच्या घरचे बाळा तुला इज्जत देते मुलाला, ना मुलाच्या घरचे मुलीला इज्जत देते. आणि तुमचे जर वाद झाले ना तर नातेगोते मधी असणं फार गरजेचं आहे. कारण जेव्हा अरेंज असतं किंवा दोघांच्या घरी माहीत असतं आणि मग ते आनंदाने झालेलं असतं ना, तर तुमचे वाद आहे ना नात्यांमधले मोठाले माणसं फार छान मिटवतात. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला राग जर आला ना तर छानपैकी तुम्हाला एकमेकाच्या घरी जाता येतं आणि छान दोन्ही घरांचे रिलेशन जर छान असले ना तर आपण एकमेकाच्या कार्यक्रमात सहभागी होतो. चार नातेवाईक आपल्याशी खूप आनंदाने बोलता आणि आपण त्याच्यातून आहे ना खूप मोटिवेट होतो. हां, आणि हे सगळे आपल्या आपल्या मागं आहे आणि यांच्यासाठी आपल्याला हे नातं राखून एकमेकाची रिस्पेक्ट करणं खूप गरजेचं किंवा नात्यागोत्यात राहणं फार गरजेचं आहे, हे आपल्याला कळतं. पण जेव्हा आपल्याला वाटतंय की जेव्हा आपण हे सगळ्या गोष्टींमध्ये इन्वॉल्व करत नाही आहे सगळ्यांना, तर ना फार या नात्यांमध्ये अपमान होतो, हे तुम्ही बऱ्यापैकी लक्षात ठेवा. आणि हा अपमान आहे ना चांगला नाही आहे आणि तुमचा संसार याने टिकणं फार अवघड होतं, म्हणून विरोध आहे, बाकी काहीच नाही. आनंद हा आहे की तुम्ही डायरेक्ट सैराट नाही करत, तुम्ही निदान विचारू राहिले, तर याच्यामुळं विरोध आहे, बाकी काहीच नाही. नाही तर लव्ह मॅरेज होणारच आहे. लव्ह मॅरेज करणं हा गुन्हा नाही आहे, पण तुम्ही अर्धवट करिअर सोडून किंवा दोन्ही बाजूचे लोक फसवून जर लव्ह मॅरेज करणार असाल ना, प्रॉब्लेम काहीच नाही. त्यांना 2 वर्ष 3 वर्ष त्रास होतो, पण नंतर तुम्हालाच त्रास होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या हाल होत असेल ना तर आईबापाच्या दोन्हीकडच्या आईबापांना त्रास होतो. जन्म झाल्यावर लोक म्हणते नाळ काटली, मी म्हणते नाळ कधीच काटली जात नाही, नाळ जोडलेलीच असते. काय रामकृष्ण हरी.